नमस्कार मित्रांनो, राज्यात आता शेतकऱ्यांना कर्ज घेताना आता फक्त ऑनलाईनच अर्ज करावा लागणार आहे. ऑफलाईन अर्ज एक ऑगस्टपासून बंद होणार आहे, कारण केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आता कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर त्याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेऊया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी एग्रीस्टॅक योजनेअंतर्गत एक ऑगस्टपासून महाराष्ट्रात पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण बदलामुळे शेतकऱ्यांना आता बँकाच्या चकरा मारण्याची, कागदपत्राची धावपळ करण्याची आणि तांत्रिक अडचणीचा सामना करण्याची गरज भासणार नाही, ज्यामुळे त्यांचे श्रम आणि वेळ वाचणार आहे. एग्रीस्टॅक ही देशातील सुरू असलेली एक व्यापक योजना आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राने दुसऱ्या क्रमांकावर स्थान पटकावले आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत महाराष्ट्रातील एक कोटी दहा लाख सत्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव शेतकऱ्याचे फार्मर I D तयार करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांना सर्व माहितीचा एक डिजिटल डेटाबेस तयार झाला असून यामध्ये जमीन धारणा, पीक माहिती, पीक स्वास्थ्य, हवामान आणि सरकारी योजनांचे लाभ अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टीचा समावेश आहे. हा डेटाबेस पिक कर्ज प्रक्रियेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मागील आठवड्यात केंद्रीय वित्त, कृषी आणि सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राज्यातील विविध अधिकाऱ्यांशी बैठक घेतली आहे. या बैठकीत ॲग्रीस्टॅक डाटावर आधारित पीक कर्ज वाटप करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आतापर्यंत प्रायोगिक तत्वावर सुरू असलेली ही योजना थेट प्रत्यक्षात अंमलात येणार आहे. एक ऑगस्टपासून ही सुविधा सुरू होणार असून पुढील रब्बी व खरीप हंगामासाठी ऑनलाईन कर्ज प्रक्रिया हीच मुख्य प्रणाली होणार आहे, ज्यामुळे कर्ज वाटप प्रक्रिया अधिक सुलभ होईल. या नवीन प्रणालीमुळे शेतकऱ्यांची अनेक वर्षाची अडचण दूर होणार आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज घे घेण्यासाठी अनेक वेळा सातबारा उतारे, उत्पन्न प्रमाणपत्रे, रहिवासी दाखले, बँक खाते तपशील आणि पीक पद्धती यासाठी अनेक ठिकाणी फेरफटका मारावा लागत होता. मात्र आता हे सर्व डेटा एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असल्याने कर्ज प्रक्रियेस लागणारी कागदपत्रे आपोआप उपलब्ध होतील. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा आणि श्रम वाचणार असून कर्ज वाटप प्रक्रियेत वेग येणार आहे. या निर्णयामुळे शेतीत तंत्रज्ञानाचा वापर वाढणार असून शेतकऱ्याचे जीवनमान अधिक सुकर होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.